सासुरवासी सुन रुसून बसली कैसी, सासुरवासी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी. नणदा भावजया दोघी जणी, नणदा भावजया दोघी जणी, खेळत होत्या छप्पा पाणी, खेळत होत्या छप्पा पाणी. खेळता खेळता झगडा झाला, खेळता खेळता झगडा झाला, भावजईवरी डाव आला, भावजईवरी डाव आला. रुसून बसली गाईच्या गोठ्यात, रुसून बसली गाईच्या गोठ्यात, सासुरवासी सुन रुसून बसली कैसी, सासुरवासी सुन रुसून बसली कैसी. यादवराया राणी घरासी येईना कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी. सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला, उठा उठा सुनबाई चला घराला, उठा उठा सुनबाई चला घराला. निम्मा संसार देते तुम्हाला, निम्मा संसार देते तुम्हाला, निम्मा संसार नको मजला, निम्मा संसार नको मजला. मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला. सासुरवासी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी. सासरा गेला समजावयाला, उठ उठ मुली चल घराला. दौत लेखणी देतो तुम्हाला, दौत लेखणी नको मजला, दौत लेखणी नको मजला. मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला. सासुरवासी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी. जाऊ गेली समजावयाला, उठा उठा जाऊ बाई चला घराला, उठा उठा जाऊ बाई चला घराला. ताकाचा डेरा देते तुम्हाला, ताकाचा डेरा देते तुम्हाला.
ताकाचा डेरा नको मजला, ताकाचा डेरा नको मजला, मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला. सासुरवासी सून रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी. दीर गेले समजावयाला, उठा उठा वहिनी चला घराला, उठा उठा वहिनी चला घराला. विटी दांडू देतो तुम्हाला, विटी दांडू देतो तुम्हाला, विटी दांडू नको आम्हाला, विटी दांडू नको आम्हाला. मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला. सासुरवासी सून रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरासी येईना कैसी. नणंद गेली समजावयाला, उठा उठा वहिनी चला घराला, उठा उठा वहिनी चला घराला. सोन्याची सुपली देते तुम्हाला, सोन्याची सुपली देते तुम्हाला, सोन्याची सुपली नको आम्हाला. मी नाही यायची तुमच्या घराला. सासुरवासी सून रुसून बसली कैसे, यादवराया राणी घरासी येईना कैसी. पती गेले समजावयाला, उठा उठा राणी साहेब चला घराला. लाल चाबूक देतो तुम्हाला, लाल चाबूक देतो तुम्हाला. उठली ग उठली गजबजून, उठली ग उठली गजबजून, पदर घेतला सावरून, पदर घेतला सावरून, ओचा घेतला सावरून. कापत कापत आली घरासी, यादवराया राणी घरासी आली कैसी, यादवराया राणी घरासी आली कैसी.